नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहेत तुम्ही सगळ्या ताईंनो? <laughs> आता झाली आपली व्हिडिओला सुरुवात, पण आज खूप उशिरा बघा, आता पावणे दहा वाजलेत. आज दीदीला डबा नाही दिला. तुम्हाला मी काल पण बोललेली कालच्या व्हिडिओत की दीदीला थोडंसं बरं नाही आहे, तर दीदी गेली, कारण काल सुट्टी घेतली मला, थोडंसं काम काय आहे ते करून हाफ डेनी येणार आहेत. तर बोली डबा नको दे, मग मी फ्रूट वगैरे कापून दिलं तिला जरा, आणि थोडंसं बिस्किट वगैरे पण डब्यात दिलं, जर वाटलं तर खा म्हटले. ती येईन बारा वाजेपर्यंत, बारा एक वाजेपर्यंत येऊन जाईल. तर मग डबा नाही दिला म्हणून मग दुसरे कामं करून घेतले. तर जर डबाच नव्हता बनवायचा तर मग व्हिडिओ नाही चालू केला ताईंनो. आज आहे उपवास, सोमवार. साहेबांचा माझा नाश्ता झाला आहे. मी काय खजूर आणि दूध वगैरे घेतले, काळा खजूर आणि दूध घेतलं. आज काही केळी वगैरे खाल्लं नाही. साहेबांनी केला नाश्ता, ते गेलेत. दादा तर आज खूप लवकर गेला. आज मी थोडीशी उशिरा उठले, मी सव्वा सहा वाजता उठले आणि यश त्याच्या अगोदर कधी गेलाय मला आज माहीत पण नाही. <laughs> तर तिथे हे नव्हतं ना, म्हणून मी पण थोडे आरामात म्हटले चल ठीक आहे, डबा नाही द्यायचा तर. आता डबा नाही तर बघा क्लिनिंग वगैरे करून घेतली, वरवरच केली, काही जास्त डीपली काही केलं नाहीये. तुम्हाला दाखवते. हे बघा सगळं असं थोडंसं वरवरच कपडा असा मारून घेतलाय, जास्त घाण नव्हती. आता परवाच केलंय मी क्लीन, काय नव्हतं सगळीकडे, फक्त वरवर असा कपडा मारलाय. आणि हे बेडशीट रात्री साहेबांनी टाकलंय, तर मी फक्त झाडून झटकून घेतलंय. आणि बघा साहेबांनी एवढा वाटाणा आणलाय, हा दोन अडीच किलो वाटाणा आहे, हा मला सोलायचा आहे. चपात्या डबा मी घासून ठेवलाय, झाडांना पाणी वगैरे सकाळीच घालून झाले सगळं क्लीन करून. हे बघा सगळं असं हेल्मेट आहे दादाचं, हे बघा असं चार्जिंग लावून तुम्हाला बोलले ना गाणी ऐकायला लागतं त्याला जर कुठं. आणि ही पिशवी मी काल पण तिचे पाय वगैरे खूप दुखताय, पोटात दुखतंय, तर मी तिला ही गरम पिशवी म्हटलं आल्यावर पुन्हा घेईल. आणि आपला हा ट्रायपॉड इथं मी साईडला ठेवते. असं सगळं क्लीन करून घेतलंय, काहीच कुठे काही पसारा नाही ठेवलाय. हे बघा आता ताई आल्यावर आवरतील. आता ताई आल्यावर पुन्हा एकदा झाडू मारून घेतात, झाडू मारून मग फरशी पुसणार. आता मी पटापट घेते जेवणाला. मशीन चालू आहे, म्हणजे झालीत मशीन दोन तीन मिनिटावर आहे, तर कपडे नंतर सुकायला घालेल. कुर्ती होत्या दोन माझ्या, त्या हाताने धुवायला लागतात, त्या हाताने धुवून टाकल्या कारण कलर लागतो कशाला, त्यापेक्षा त्या धुवून ते सुकायला पण टाकून दिल्या. आणि आता जाते किचनमध्ये, चला काय बनवायचे दाखवते. किचनला मी एक कपडा मारून घेतला, पहिलाच मारूनच घेत असते मी. आता दूध होतं मोठ्या टोपामध्ये, ते ओतून घेतलं, छोट्या टोपात ठेवलं मी. हे बघा काळे खजूर, मी तुम्हाला बोलले मी खजूर एकच खाल्लाय आणि दूध घेतलंय थोडंसं. डाळ भात लावून ठेवलाय. आज बनवायची यशला मुगाची भाजी. तर हे परवा दिदीला डोसे पण थोडेसे मूग राहिलेले ते ठेवलेत. आणि हे एक वांग बघा, आज वांग्याची काप ह्याची रेसिपी येणार आहेत. अगोदर पण दाखवली पण तरी पुन्हा आता बनवते तर दाखवणार. आणि हे रताळी जे आहे, आज माझा उपवास आहे, मी रताळी आणि शेंगदाण्याची आमटी खाणार आहेत. तर हे कसे बनवते हे मी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर बघा पीठ वगैरे सगळं भिजून झालंय. आज मी नुसती फक्त मुगाची डाळ बनवणार आहे. तर कुकरला भात आणि डाळ लावून घेतलेली, दोन शिट्या आणि थोडीशी वाफ राहू दिली आणि लगेच गॅस बंद केलाय. आता इथे तेल ठेवलंय मी गरम व्हायला. साधी मुगाची डाळ कधीतरी खूप छान लागते.
मोहरी घातली अर्धा चमचा, तेल गरम झालंय, जिरं घातलंय आणि ही डाळ इथे फक्त थोडंसं टमाटा आणि तेल घालून शिजवली. एक चमचा थोडीशी कोथिंबीर घेतली, जरासा कढीपत्ता, लसूण आणि मिरची. लसूण मिरचीचा तडका चांगला बसलाय. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकते. तेलामध्ये थोडीशी हळद घातली आणि डाळ शिजून ठेवली. यावर गरम पाणी घातलं मी. हे गरम पाणी करून ठेवलं. हिंग घर आपल्या घरामध्ये कोणी हिंग ना नाही आवडत त्यांना हिंगाचा वास. आता नाही आवडत तर नाही टाकत मी, काय करणार, खाल्लं पण पाहिजे ना सगळ्यांनी. असं थोडंसं झाकण, असं झाकण ठेवलं तर चांगलं छान फोडणी बसते. मग उरलेली डाळ मी दाखवली अगोदर पण खूप वेळा, पण आज नुसती मुगाची डाळ आहे. अशी मुगाची डाळ खूप छान लागते. थोडंसं पाणी टाकते आणि याला एक उकळी येऊ देते आणि ह्याच कढईत भाजी बनवायची. चांगली उकळू देते आणि काढून घेते. हे बघा मी डाळीला उकळी आणून ओतून घेतली टोपामध्ये आणि तेच कढई ठेवली. आता मी मुगाची भाजी बनवायला तेल टाकलंय. आता याची भाजी म्हणून थोडंसं तेल कमी. हे बघा इथं दोन छोटे कांदे घेतले, एक टमाटा घेतलाय, लसूण चेचून घेतलाय आणि कोथिंबीर. आता इथं पहिलं मोहरी टाकली, जिरं टाकलंय, लसूण आणि कांदा संकेत टाकते आणि परतून घेते जरा चांगलं. थोडंसं टमाटा परतून घेते यामध्ये. आता इथं थोडंसं मीठ घालते मी परतायला. बघा भाजी अंदाजाने एक चमचाभर मीठ घातले मी. हे थोडंसं नरम होऊ देते. कांदा टमाटा चांगला परतलाय तेलामध्ये. कोथिंबीर टाकली. इथे एकदम किंचित थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी पावडर आणि एक चमचा आपलं घरचं तिखट. मीठ घातलंय मी अगोदर. आता यामध्ये बघा थोडंसं डाळीचं गरम पाणी राहिलेलं ते मी इथे टाकलंय. मसाले चांगले परतून घेतले यामध्ये आणि हे मूग धुवून ठेवले मी स्वच्छ, हे टाकते आता.
यशला मुगाची भाजी खूप आवडते. आता यामध्ये आणि मी थोडंसं पाणी टाकणार आहे. हे बघा, असं एवढंसं हे पाणी, अर्धा कपभर पाणी टाकणार आहे इथे आणि झाकण ठेवणार आहे. गॅस बारीक बारीक गॅसवर होऊ देणार आहे. एवढ्याच पाण्यामध्ये, एवढ्या तेल मसाल्यामध्ये बारीक गॅसवर शिजू देणार आहेत मी. आता मुगाची भाजी होती तोपर्यंत मी वांग्याचे काप जे बनवायचे त्याची तयारी करते, ते तुम्हाला दाखवते. वांग कापण्या अगोदर ही पहिली तयारी करून घेते. इथं आपल्याला किती तिखट पाहिजे तसं मी हे दीड चमचा आपला लाल तिखट घेतलंय आणि हे एक चमच्याला कमी थोडंसं काश्मीरी पावडर घेतली आणि एक चमचा भरून मी धना पावडर घेतली, थोडीशी हळद घेतली आणि इथेच मी थोडंसं अर्धा चमचा जिरं घेतलेत. हा थोडासा गरम मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आणि अंदाजाने मीठ एक चमचा भरून मी मीठ घेतलंय. थोडंसं कमी वाटतंय तर जरासं घेतलंय. आणि बघा हा हे सगळं मिश्रण जे आहे आपल्याला हे थोडंसं पाणी घालून असं भिजवून ठेवायचं आहे, कारण ते वांग्याला लावायचे म्हटल्यावर थोडंसं ओलं पण पाहिजे असतंय. हे सगळं असं भिजवून घेते आणि वांग्याचे काप करते. आता याचे काप आपल्याला जसे पाहिजे तसे जाड पातळ करून घ्या. पातळच केले तर छान होतात, जाड असले तर गदगदीत लागतात खायला ते. वांग किडीचं वगैरे चांगलं बघून घ्या, किडीचं नाही हे. हे बघा मी असे सगळे असे पातळ असे काप करून घेते सगळे. हे बघा पाहिजे तसे आपण काप करून घ्यायचे. आता हे धुवायचे नाही, काळे पडतील पटकन. आता हा मसाला याला लावून घ्यायचा. हे जे आपण असा मसाला करून ठेवलाय पाणी घालून, तो पटापट लगेच याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे काळी पडत नाही. असं सगळं लावून घ्यायचंय. बघा आता हा सगळा मी मसाला हे वांग्याला लावून घेते. तर बघा ताई ना, मी असं सगळं हे जे आपलं मिक्स करून ठेवलेलं वाटण, मी वाटण नाही असंच मसाला सगळा मिक्स केला पाणी घालून तो याला लावून ठेवलाय. हे जरा वेळ झाकून ठेवते दहा मिनिट तरी. हे बाजूला ठेवलं आणि इकडे मुगाची भाजी बघूया आता कशी काय झाली. मुगाचं आणि जे मी अर्धा कप पाणी घातलं अजून त्यात शिजते, अजून वेळ आहे शिजायला, कच्ची आहेत. बघा भाजी शिजते तोपर्यंत मी घेतली तिथे ही तीन रताळी आणि हा लोखंडी तवा घेतलाय. हा लोखंडी तवा इथं गॅसवर ठेवते, गॅस पेटवते. रताळी चांगली बघून घ्या, आतमध्ये कीड वगैरे कधीतरी असू शकते. ही महाशिवरात्रीला आणलेली रताळी आहेत, ही तशीच राहिली. कट करून पहिली बघायची, अख्खीच कधीच नाही शिजायला घालायची. बघा स्वच्छ आहेत एकदम.
दोन्ही साईडने थोडेसे मागचा पुढचा भाग त्याचा काढून घ्यायचा. काही काही याच्यामध्ये कीड असती कधीतरी रताळीमध्ये पण ताईंनो. एका रताळीचे दोन भाग केलेत मी. कोणी असे चकल्या पण करू शकतो, तुम्हाला दाखवते मी, पण त्यापेक्षा मला हे खूप सोपं वाटतं, पटकन होणार आहे. मी चांगले स्वच्छ धुवून घेतले सकाळी. बघा, कोणाला पाहिजे असेल तर असे बारीक काप पण करून घेऊ शकता. असे काप केले तरी चालतंय, पण मी नाही करत काप. धुवून घेते पुन्हा. आता बघा, हे असे मी कापून घेतलेत, दाखवते आता पुढे काय करते ते. तर ताईंनो बघा, मी इथे हा लोखंडी तवा गरम व्हायला ठेवलाय, त्याच्यावर घालते आपलं हे हे माझं स्वच्छ तेल आहे, हां, चपात्यांचं वगैरे इकडे ते नाही. त्याच्यावर हे थोडंसं तेल घातलं मी. तेल घालून आता ही जी रताळी मी कट करून ठेवली ते बघा, हे अशी ठेवायचे. त्याला सगळीकडे असं फिरवून घ्यायचं, सगळीकडे तेल लागेल जे आपण तव्यावर तेल घातले ते. असं तेल घातलंय आणि झाकण ठेवायचं. एकदम कुठून वाफ नाही जाणार असं बघा, वाफ जात नाही म्हणून ह्या खोलगट तवा घेतलाय. आणि बारीक गॅस, एकदम बारीक गॅस ठेवलाय मी, हा एवढा बारीक आहे. असंच याच्यावर झाकण काढून मध्ये मध्ये पाच पाच मिनिटांनी उलटं पालटं करायचे. छान वाफेवर रताळी शिजून जातात. आणि आता इकडे होती ही भाजी, आता भाजी जवळजवळ शिजलीच आहे. हां, हे बघा भाजी शिजली आहे. फक्त आता मी कपडे टाकून येऊपर्यंत ही भाजी होऊ देते जरा वाफेवर, एक मिनिटभर अशी होते, तर गॅस बंद करून कपडे टाकायला जाते. तर बघा भाजी झाली, काढून ठेवली, चपात्या पण झाल्या. आणि ही रताळी बघा चपात्या होईपर्यंत माझी एकदम बरोबर शिजली. कशी झाली ते तुम्हाला दाखवते झाकण काढून. गरम आहेत अजून, फक्त वाफेवर बघा आणि बारीक गॅसवर केली. हे बघा शिजलीत एकदम बरोबर. हे बघा तुम्हाला दाखवते, अजिबात पाणी नाही, एकदम सॉफ्ट झाली बघा, जरा पण पाणी नाही घातलं, काही नाही. असे जर बारीक केलं असं केलं ना बघा हे करपतं एक साईडने, म्हणून मी असं ठेवते. मोठे मोठे ठेवले ना. आता हे शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खाणार आहे. आता आमटी आणि वांग्याचे काप राहिलेत, हे काढून घेते पहिले. आता हे बिना पाण्याचे असे छान लागतात, दुधाबरोबर आमटीबरोबर खायला आहे ना एकदम भारी लागतात, असे गोड एकदम. आता हे काढून ठेवते. ताई आल्यात. हे बघा सव्वा अकरा वाजले, तुम्हाला इथूनच दाखवते. ताईला आधी पुसते म्हणून दाखवत नाही तिकडे. सव्वा अकरा वाजलेत.
आता माझी राहिली शेंगदाण्याची आमटी आणि वांग्याचे काप बनवायचे ते, पण आता ताईंचं झाल्यावर, कारण गॅस थंड होण्यासाठी लवकर आवरून बंद करून ठेवला म्हणजे त्यांचं उरकोपर्यंत गॅस थंड होतं, पुसायला बरं पडतं. गरम असलं तर पाणी नाही टाकता येत त्याच्यावर. ही मगजमारी येते ह्या काचेच्या शेगडींची, मी तर बोलते कोणीच घेऊ नका असली, स्टीलचीच एकदम भारी आपली रफ अँड टफ वापरायला. तर चला आता छोटं मोठं काय तोपर्यंत ते आवरते, ताईंचं झाल्यानंतर मी वांग्याचे काप परतवते, तुम्हाला दाखवते. चला ताईंना तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर ताईंना मी आता आलेत किचनमध्ये. हे बघा, हे आपल्या ताईंचं काम वगैरे झाले सगळं, गेल्या पण त्या, कारण त्या इथं काम करताना मी काही गडबड करायला येत नाही, त्यांना पण दुसरीकडे जायचं असतं. पटापट उरकून ते आपल्या जातात. आता बारा वाजले, आता पटापट करायला घेते मी आपले वांग्याचे काप आणि दाखवते त्यात आता आणि कोणतं साहित्य टाकते ते. माझी थोडीशी जिरा पावडर टाकायची राहिली ताई, मी वरतून टाकली बघा, वरतून टाकले. हा आहे बारीक रवा आहे बघा, हा फ्रीजमध्ये ठेवलेला मी, रवा खराब होतो बाहेर म्हणून मी थोडा फ्रीजमध्ये ठेवते, असा कच्चा रवा कधीतरी लागतो, भाजून ठेवते बाकीचा. बघा मी हा दोन चमचेभर घेतला असणार आहे, मला ते अंदाजेच येतो ताई न, म्हणून <laughs> मला काही असं मेजर नसतं माझ्याकडं. एक चमचाभर मी तांदळाचं पीठ घेतलेत आपल्या यामध्ये. याला थोडंसं अर्धा चमचाभर मीठ मीठ घेते, का तर नुसतं ते बेचव नको व्हायला म्हणून. आणि इथे ही फक्त काश्मीरी पावडर घेतली मी, लाल तिखट नाही घेणार आहे, फक्त काश्मीरी पावडर घेतली. आता तव्यावर तेल टाकते, सगळीकडे पसरून घेते हे तेल, कारण पहिल्याच वेळी हे टाकते तर थोडंसं तेल जास्त घेतले जरा. हे असं मिक्स करून घेते. मीठ आणि थोडंसं येत असेल ना तर चव चांगली लागते, ना तर बेचव लागतं. हे बघा रवा आणि तांदळाचं पीठ असं एकत्र करून घेतलं. बारीक रवा घ्यायचा असा, मी जो दीदीला बनवून देते ना तो मीडियम आहे आणि हा एकदम बारीक आहे असा छान असा बारीक पण मस्त होतो. तर आता हे काप घ्यायचे. आता मी पुन्हा जरा असे एकत्र करून घेते, सगळ्यांना मिक्स होईल, मसाला कुठे काही नसेल तर. हे बघा त्याला आता पाणी सुटले मस्त, म्हणजे सगळा मसाला छान त्याच्यामध्ये मुरलाय आता बघा. हे असे फक्त याच्या पिठामध्ये घोळून घ्यायचे आणि तव्यावर ठेवायचे. गॅस मी मीडियम ठेवलाय. आता जेवढे बसेल तेवढे मी तव्यावर टाकून घेते. दोन वेळा करणार आहेत हे, दोन बॅचमध्ये तळून घेईल म्हणजे व्यवस्थित होतील. तर बघा आता असे हे ठेवले. आता हे सगळे मी बारीक गॅस ठेवला नाही तर ना करपून जातील. अगं चांगले मस्त कुरकुरीत तळायचे, त्यामुळे गॅस बारीक किंवा मीडियम असा ठेवा. एकदम पातळ काप केलेत मी.
हे सगळे आता टाकून घेते. असे मी हे तवा भरून टाकून घेतले, अजून एवढे राहिले. आणि हे पीठ पण बरोबर होणार आहे एवढं जे घेतले मी रवा आणि पीठ. आता थोडासा गॅस मिडियम करते, कमी होता थोडासा मिडियम केलाय मी बघा. वरतून थोडंसं असं जरासं तेल फिरवते आणि होऊ देते आणि एक मिनिटभर. आणि मग असे उलटे पालटे करून घेते जरा, असे जरा पलटी मारून घ्यायचे फक्त. जे झालेच अगोदर ठेवले त्यांना पलटी मारते, जे नंतर ठेवले त्यांना थोडं राहू देते. असे सगळे पलटी मारून घेते, सगळे असे पलटी करून घेतले एकदा. आणि पुन्हा हे करते की चांगले कुरकुरीत होण्यासाठी पुन्हा एकदा असे उलटे पालटे करून घेते. आणि हे बारीक गॅस जरा होऊ देते. हे होत आहे तोपर्यंत मी बघा जी मला आमटी बनवायची रताळ्याबरोबर खायला चार पाच मिरच्या घेतल्या, थोडे शेंगदाणे, हे पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेते आणि कढईमध्ये फोडणी घालते. फोडणीला बाकी काहीच नाही, नुसतं वाळा तेल आणि वाटण टाकायचंय. तर हे सगळं बनवून घेते मग तुम्हाला दाखवते. हे बघा ताई नो, वांग्याचे काप असे आपले झालेत मस्त कुरकुरीत. सगळे मी तव्यावरच ठेवले, जरा गरम तव्यावर राहतील तर छान. गॅस बंद आहे, गॅस चालू नाही बघा, पण असेच ठेवले. डबा भरायचा आहे मला साहेबांचा. बघा आता हे झाले आपलं जेवण, डाळ मुगाची डाळ, भात आहे, यशला मुगाची भाजी, कोशिंबीर, चपाती, रात्री वांग्याची भाजी थोडी गरम केली. आणि बघा हे मी मला मी शेंगदाण्याची आमटी बनवली. आणि हे रताळ बघा असे सोलून ठेवले. हे रताळावर अशी शेंगदाण्याची आमटी टाकायची आणि चमच्याने खायचं, एकदम भारी लागतं खायला, गोड तिखट भारी लागतं बघा. दुधाबरोबर खाऊ शकतात. मी असे सोलून घेतले बघा, असे काप असे भाजताना काळे होतात मग काप करत नाही, असे ठेवते, छान भाव होतात बघा. हे आहे आज आपलं असं एवढं सगळं जेवण. यश जेवायला येतोय आणि साहेबांचा डबा भरते. या तुम्ही पण जेवायला ताई नो. तर बघा आता आपलं फराळ पाण्याचं जे काय होतं ते सगळं तुम्हाला मी दाखवलं. <laughs> तर व्हिडिओ खूप मोठा झाला असणार आहे, सकाळपासून काय काय छोट्या छोट्या गोष्टी घेते. तर ठीक आहे ताई नो, आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.